हॅलो स्टुडंट, स्वागत आहे तुमचं भारतातील सर्वात मोठ्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव आहे टेस्टबुक super coaching. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीच तुमच्या मनात एक प्रश्न असतो की सर, आम्ही राज्यसेवेची तयारी करतोय किंवा आम्ही कंबाईनची तयारी करतोय किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय, या तयारी दरम्यान आम्हाला प्रत्येक जण एकच सांगतोय, हे पुस्तकं वाच, पीवायक्यू सॉल्व्ह कर, पीवायक्यू analysis कर. आता एक प्रश्न नेहमी तुमच्या डोक्यासमोर येतोय. सेशन नक्की बघा, आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना जो स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय त्याला शेअर करा. तर पीवायक्यू analysis करा. आता सर, आम्हाला हे कळत नाही, पीवायक्यू analysis म्हणजे नेमकं काय असतंय. बरेच सारे मुलं काय करतात, पीवायक्यू अनालिसिसच्या नावाखाली, ठीक आहे, पीवायक्यू अनालिसिसच्या नावाखाली फक्त पेपरवर काहीतरी पेपर वर्क करतात, लिहून ठेवतात, पेपर काळा करतात. मला वाटतं ते संयुक्तिक नाही, ते संयुक्तिक नाही. तर अशा वेळेस सर्वात इम्पॉर्टंट आहे की पीवायक्यू analysis कसं असतंय. ठीक आहे, त्याच्याबद्दल मी शॉर्टमध्ये तुम्हाला समजून सांगतोय, लक्ष द्या. ठीक आहे, आता बघा, हा पहिला प्रश्न आहे की शंभू महादेव डोंगररांग कोणत्या नद्यांच्या दरम्यान आहे? एकदम सोपी प्रश्न आहे. ग्रुप बी सी ला असेच प्रश्न असतात, एक लक्षात घ्या. ग्रुप बी सी ला साठ मिनिट आहेत आणि तुम्हाला शंभर क्वेश्चन आहेत, म्हणजे एका प्रश्नाला छत्तीस सेकंद येतात. त्याच्यामध्ये वीस क्वेश्चन हे तुमचे रिझनिंग मॅथचे आहेत. त्याच्यामुळे आयोग पंच्याहत्तर ते ऐंशी मार्कचा पेपर हा काय करतोय, हा वन लाईनर करतोय. समजलंय? तुम्ही बघा, आता पण सर्व पेपर तुम्हाला वन लाईनरची संख्या जास्त दिसेल, सो असं दिसतंय. आता प्रश्न काय विचारलाय, शंभू महादेव डोंगर रांग ही कोणत्या नद्यांच्या दरम्यान आहे? आता एक काय करायचं, सिम्पली हा प्रश्न प्रत्येक प्री मेन्सला एक प्रश्न आहे. मग काय करायचं, मग इथेच काय करायचं, पेपर जो असतो, आता समजा दोन हजार अठराचा तुम्ही पेपर सोडवताय, त्याच्या प्रत्येक पेपरच्या एका मागे तुम्ही काय करायचं असतं बाळांनो, तुम्ही कोरं पेज लावायचं. ठीक आहे, समजा तुम्ही असं कोरं पेज लावलंय, ठीक आहे, आणि कोरं पेज लावून आता त्याच्यावर या प्रश्नाबद्दल अनालिसिस करता. समजा आठ नंबरचा क्वेश्चन आहे, प्रत्येक पेज मागे एक कोरा पेज लावायचं. मग समजून घ्या, पहिली रांग आहे विंध्य यांची, जी एमपी मध्ये आहे. दुसरी आहे जिला आपण म्हणतोय सातपुडा. नंबर तीन ज्याला आपण म्हणतोय सातमाळ अजिंठा. मी दोन चार प्रश्न फक्त तुम्हाला सांगणार आहे की प्रश्नाचे चान्सेस कसे वाढत असतात. अजिंठा, त्यानंतर येतोय ती म्हणजे हरिश्चंद्र बालाघाट, हरिश्चंद्र बालाघाट. ठीक आहे, त्यानंतर येते शंभू महादेव, मी शिकवत नाहीये तुम्हाला, तुम्हाला अनालिसिस फक्त सांगतोय. आणि मग येतो ज्योतिबा चिकोडी, जो सह्याद्रीचाच भाग आहे, ज्याला आपण ज्योतिबा चिकोडी टेकड्या म्हणतो. आता लक्षात घ्या, याच्यावर नेहमी प्रश्न असतोय, म्हणून तुम्हाला डिटेलमध्ये माहित असलं पाहिजे. आणि काही नद्या असतात, ऑब्वियस आहे, यांच्या दरम्यान नर्मदा वाहते जी पश्चिम वाहिनी आहे, यांच्या दरम्यान तापी वाहते जी पश्चिम वाहिनी, त्यानंतर इथून गोदा वाहते जी पूर्व वाहिनी आहे, त्यानंतर भीमा वाहते जी पूर्व वाहिनी आहे, आणि कृष्णा वाहते जी सुद्धा पूर्व वाहिनी आहे. ठीक आहे. आणि सिम्पली क्वेश्चन तुम्हाला विचारलाय, शंभू महादेव कोणा दरम्यान आहे, कोणत्या दोन नद्या? ऑब्वियस आहे, तुम्ही काय सांगू शकाल, तापी तर म्हणणारच नाही तुम्ही, कारण की तापी वर आहे, सो हे एलिमिनेट होईल. त्याच्यानंतर आता येते गोदा भीमा. तर गोदा भीमेच्या दरम्यान तुम्हाला काय दिसतंय त्या ठिकाणी, ते दिसतंय गोदा आणि भीमा हरिश्चंद्र बालाघाट. आपला शंभू महादेव विचारलं, ऑब्वियस आहे भीमा कृष्णा दरम्यान असेल. सो अशा प्रकारचा क्वेश्चन. म्हणजे काय झालंय इथं, तुम्ही आतापर्यंत आयोगाचे पीवायक्यू बघा, कमीत कमी वीस ते पंचवीस पीवायक्यू इथं आहेत. हा प्रश्न दिसल्या दिसल्या लगेच सॉल्व्ह होते. आणि तसंही लक्षात ठेवायचं, चाळीस क्वेश्चन तुमचे हे पीवायक्यूज असतात कंबाईनच्या परीक्षेत, तर त्याच्यामुळे याच्यावर पकड असणं आवश्यक आहेच. नंबर दुसरा प्रश्न, खालील विधानाचे निरीक्षण करून योग्य पर्याय निवडा. आता बघा, महाराष्ट्रातील कोणत्या अकॅडमीची टेस्ट सिरीज लावा, तुम्हाला आयोगाचा लेवल मॅच करताना दिसणार नाही. ठीक आहे, बघा काय विचारलंय, अग्निजन्य खडकामध्ये काय येतंय. ठीक आहे, तर अग्निजन्य खडकात लोह, सोनं, तांब मिळतंय. ऑब्वियस, आता लोह मिळतं, तुम्हाला माहित आहे अग्निजन्य खडक आहे आर्कियन, आर्कियन मध्ये लोह मिळतंय, याचा अर्थ सोनं तांब असेलच, एक मेन मिळाला ना, संपला विषय. ठीक आहे, सो अ पाहिजे होतं, हे निघून गेलं, हे निघून गेलं, समजलं? चालेल. सो हे विधान बरोबर आहे. दुसरं काय म्हणतंय, स्तरित खडकात चुनखडक आणि जिप्सम सारखी खनिज आढळतात. ठीक आहे, काय म्हणतंय, चुनखडक मध्ये जिप्सम हे खनिज आढळतं. सो ऑब्वियस आहे, स्तरित खडक आहे, कडप्पा सारखी प्रणाली आहे, तिथं तुम्हाला ते दिसतंय. सो बी पाहिजे, बी इथं नाही, निघून गेलं, मग ब इथं आहे आणि ब इथं आहे, चालेल. आणि रूपांतरित खडकात अभ्रक, गार्नेट सारखी खनिजे आढळत नाही. आता हे एकदम निगेटिव्ह सेंटेन्स आहे, आयोगाने उत्तर देऊ काही देऊ, पण तुम्हाला सांगतोय की रूपांतरित खडकामध्ये तुम्हाला अभ्रक वगैरे हे मिळतं, महाराष्ट्रात स्पेशली मिळतंय. सो त्याच्यामुळे हे विधान चुकलंय. सो विधान अ आणि ब बरोबर आहे. आता इथं काय करायचं, इथं महाराष्ट्रातील स्पेशल खनिज आणि त्याच्यामध्ये मिळणारे धातू म्हणजे किंवा आपण खनिज हे म्हणू प्रणाली म्हणू, खडक प्रणाली आणि त्यांचं प्रमाण. सो असं आपण करू शकतो. थांबा, हे थोडं उलट झालं. फक्त मला तुम्हाला सांगायचं आहे की जर तुम्ही इथे बघितलं, दररोज तसंही आपण राज्यसेवे असो किंवा कोणत्याही परीक्षेसाठी आपण पीवायक्यू सेशन दररोज आठ वाजता असतं आपलं जिओग्राफीचं. सो तुम्ही काय करायचं, खडक प्रणाली कोणती, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आढळणारे खनिज कोणते आणि त्या खनिजांचं प्रमाण किती. आपण मुख्य खनिज बघू, त्याच्यावर नेहमी प्रश्न येतो. सो ऑब्विस आहे आर्कियन, सर्वात पहिली आहे आर्कियन. सो आर्कियन अग्निजन्य आहे. सो आर्कियन मध्ये लोह मिळतंय. मग आर्क कशाची बनली असते? आर्क म्हणजे कमान, लोहाची बनली असते. त्यानंतर धारवाड, धार कशाला असते? मॅग्नीजला असते. सो मॅग्नीज. आणि एक लक्षात ठेवायचं, ज्याला light, might, sight, kite, night, झाईट असे येतात ना, सो ते धारवाडमध्ये असतात. त्यानंतर कडप्पा कसा होता? टकलू होता. आणि टकलू कसं चुनखडीसारखं गारगोटीसारखं चमकतंय. सो चुनखडी गारगोटी. ठीक आहे. त्यानंतर काय येतंय? त्यानंतर येतं गोंडवाना. मग लक्षात ठेवायचं, गोंड लोक काय करतात? दगडी कोळशाचा व्यवसाय करतात. सो दगडी कोळसा. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक प्रमाणात असणारा बेसाल्ट. बेसाल्ट मध्ये काय मिळतंय? बांधकाम खडक मिळते. ऑब्विस आहे, बांधकामाच्याच कामाचं आहे. आणि एक आहे जांभा खडक, तर एकवीस बॉक्स जांभाचे. सो याच्यामध्ये बॉक्साईट मिळते. आता लक्षात ठेवायचं, आपण कोड काय केला, एकवीस बॉक्स जांबाचे, म्हणजे जांबामध्ये बॉक्साईट एकवीस टक्के मिळते. लोह दोन अक्षर आहेत वीस टक्के, मॅग्नीज चार अक्षर आहेत चाळीस टक्के, चुनखडी नऊ टक्के. ठीक आहे. दगडी कोळसा जो आहे, दगडी कोळसा, हा दगडी कोळसा किती मिळतोय? हा मिळतोय बाळांनो चार प्रकार आहेत ना, चार टक्के. ठीक आहे, झालं. सो असं तुम्ही सांगू शकता. आणि एकवीस टक्के म्हणजे काय करायचंय तुम्हाला, तिथंच असं ब्रीफिंग करायचं. तुम्ही बघा, आयोगाने राज्यसेवा प्रिलिम्सला पण प्रश्न विचारला, त्याच्या आधी कंबाईन मेन्सला पण विचारलाय की महाराष्ट्रात सर्वाधिक प्रमाणात आढळणारं खनिज कोणतं, तर मॅग्नीजच आहे चाळीस टक्के. कळतंय का तुम्हाला? सो असं ना, असं तुम्ही पीवायक्यू अनालिसिस प्रॉपर पद्धतीने केलं पाहिजे. मला वाटतं हा बेटर वे आहे. म्हणजे याच्यापुढे जे चान्सेस आहेत प्रश्न विचारण्याचे वगैरे, ह्या पॉसिबिलिटीज तुमच्या तितक्या डेव्हलप होतात, तितक्या इन्क्रीज होतात. सो अशा पद्धतीने जर अभ्यास केला तर काहीच तुम्हाला प्रॉब्लेम होत. ठीक आहे, कळालं का? येस. नेक्स्ट वन. आता बघा, हा प्रश्न सेम, महाराष्ट्रात भीमा नदीचं स्वतंत्र खोरं आहे. ऑब्विस आहे. मला एक सांगा, भीमा आहे, भीमा कोणाची उपनदी आहे? कृष्णेची. पण कुठं आहे, कुठं आहे उपनदी? कर्नाटकमध्ये. मग कर्नाटकमध्ये जर तिची उप उपनदी बनत असेल तर महाराष्ट्रात स्वतंत्र अभ्यास होईल ना? अ बरोबर आहे.
सो त्याच्यामुळे हे निघून गेलं, हे निघून गेलं, झालं. आता ब बरोबर आहे, सगळ्या गावानं सांगितलं, टाइम वाचतो, ब बरोबर आहे. मांजरा ही कृष्णेची उपनदी आहे, चुकलं. मांजरा ही गोदेची उपनदी आहे, सगळ्या गावाला माहित आहे. सो एलिमिनेट करायचं. सो क एलिमिनेट झाला, उत्तर हे वाचण्याची गरज पण नाही. समजलं का तुम्हाला? सो अशा पद्धतीने जर पीवायक्यू analysis केलं बाळांनो तर तुम्हाला काहीही जड जाणार नाही. Take my word. असंच पीवायक्यू analysis. मग इथं काय करायचं, नद्या, नद्यांचं खोरं, हे अशा गोष्टी ज्या आहेत ना, ह्या गोष्टी तुम्ही प्रॉपर पद्धतीने करून घ्यायला पाहिजे. ठीक आहे. आणि ह्या गोष्टी जर अशा पद्धतीने केल्या तर नक्कीच त्याचा तुम्हाला काय होतो, त्याचा तुम्हाला परीक्षेदरम्यान उपयोग होतो. कळालं का? ठीक आहे, समजतंय. हे सर्वात महत्वपूर्ण गोष्ट आहे तुमच्यासाठी. आलं लक्षात? चला नेक्स्ट वन. फक्त एक मिनिट द्या मला. हा, ठीक आहे. तत्पूर्वी सांगू इच्छितो की बघा, आपण ना तुमच्यासाठी एक बॅच घेऊन आलो आहे ज्याला म्हणतात G S P, guaranteed selection program. बाळांनो, हा गॅरंटेड सिलेक्शन प्रोग्राम काय आहे लक्षात घ्या. ही अशी बॅच आहे ज्याच्यामध्ये आहे दोन हजार सव्वीस ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवास यशापर्यंतचा. याच्यामध्ये तुम्हाला live plus recorded classes available होतील. सोबत तुम्हाला डेली मेंटॉर सेशन मिळेल. दररोज तुमचं चार वाजता दुपारी मेंटरिंग सेशन होईल, तुम्हाला पर्सनल मेंटॉर असेल. त्यानंतर इथं तुम्हाला एक पर्सनल मेंटॉर असेल तर तुमचा दिवसभराचा अभ्यास करून घेईल. त्याच्यानंतर पुण्याला आपण तुमच्या ऑफलाईन मॉक टेस्ट घेणार आहोत. टेस्ट सिरीज ऑल यामध्ये फ्री असतील. जर तुम्ही दोन हजार सव्वीस ची पी जर प्रिलिम्स क्लिअर केली तर आम्ही तुम्हाला एक लाख रुपयाची स्कॉलरशिप देऊ. त्यानंतर तुम्हाला स्टडी प्लॅन दिला जाईल. आणि जर तुम्ही आमचा नव्याण्णव नव्वद टक्के कोर्स कंप्लीट केला आणि तरीही तुमचं सिलेक्शन झालं नाही, प्रिलिम्स पास झाली नाही, तर आम्ही तुमची शंभर टक्के फीज रिफंड करू. ठीक आहे, हे आम्ही तुम्हाला इन रायटिंग देणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण करतोय की जेणेकरून तुमची संपूर्ण तयारी झाली पाहिजे. तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, यासाठी मला या नंबरवर कॉल करायचा आहे. Nine double eight one seven double four seven six two हा नंबर आहे. इथे मला तुम्ही कॉल मेसेज करू शकता जीएसपीच्या संदर्भात, किंवा बॅचेसच्या व्यतिरिक्तही तुम्हाला जर अभ्यासाचं प्लॅनिंग वगैरे पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही मला कॉल करू शकता. ठीक आहे, हा सिम्पल क्वेश्चन आहे, याचं अनालिसिस करण्याची गरज नाही की साठ मध्ये किती प्रशासकीय विभाग होते. ऑब्वियस आहे साठ मध्ये चार होते, सो निघून गेलं निघून गेलं.
आणि सध्या किती आहे? सहा आहे. सो उत्तर क्रमांक दोन असेल. सो या पद्धतीनं तुम्ही पेपरच्या मागे शीट लावून, ठीक आहे, कोरी शीट लावून अनालिसिस करू शकता, ज्याचा फायदा तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये होतो. आणि यानं काय होतं, यानं सराव होतो, एलिमिनेशन मेथड स्ट्रॉंग होतात, एलिमिनेट कसं करावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होतात. तर अशाच पद्धतीने तुम्हाला पीवायक्यू analysis करायचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जे कोणते तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, आपण त्याच्यावर नक्कीच निराकरण करू. ठीक आहे, चला आता इथंच थांबतोय. Thank you so much, keep studying. Jai Hind.